नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. आगामी I C C T twenty World Cup दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. स्पर्धेच्या यजमानपदाचा मान हा भारत आणि श्रीलंकेकडे आहे. वीस संघांमध्ये एकूण पंचावन्न सामने होतील. याची सुरुवात सात फेब्रुवारीला होईल, तर अंतिम सामन्याचा थरार आठ मार्चला नरेंद्र मोदी स्टेडियमला रंगेल. पंधरा फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होणार आहे. आयसीसीने रोहित शर्माला टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी मोठी जबाबदारी दिली आहे. आयसीसीने रोहितची टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती केली आहे. माझ्यासाठी हा मोठा सन्मान आहे. सक्रिय खेळाडू असतानाही आतापर्यंत क्रिकेटमध्ये कोणालाही ब्रँड अँबॅसेडर करण्यात आलेलं नाही. मी गेल्या वर्षाप्रमाणे कामगिरी करेन, अशी प्रतिक्रिया रोहितने दिली आहे. भाजप दोन हजार चौदाला सत्तेत आल्यापासून जाती धर्मात तिढा निर्माण करण्याचं काम करतंय. दंगली घडवूनच भाजप सत्ता उपभोगण्याचं काम करतंय, असे घणाघाती टीका वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी दिली आहे. भाजपा उमेदवारीवरून पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विरोधी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. प्रणिता भालकेंनी भाजप उमेदवारीसाठी खूप प्रयत्न केले, फडणवीसांनाही भेटल्या असा गौप्यस्फोट प्रशांत परिचारक यांनी केलाय. तर प्रशांत परिचारक यांच्याकडे विकासावर बोलायला मुद्दा नसल्यानं ते भरकटले असल्याचं प्रत्युत्तर प्रणिता भालके यांनी दिले. राज्यात माझं वजन कमी झालंय अशी कबुली माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. राज्याच्या राजकारणात वजनदार मानल्या जाणाऱ्या वळसे पाटलांनी अशी कबुली जनतेसमोर दिल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. भूपती सतीश सारख्या नक्षली नेत्यांचे आत्मसमर्पण आणि चकमकीत ठार झालेल्या हिडमामुळे आता नक्षल चळवळीला मोठा धक्का बसलाय. मोठ्या प्रमाणात नक्षली आता आत्मसमर्पण करताना दिसत आहेत. छत्तीसगड राज्यातील अठ्ठावीस माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. यात एकोणीस महिला माओवादींचा समावेश आहे. त्यांच्यावर एकूण एकोणनव्वद लाख रुपयांचा इनाम घोषित होता. मालवण नगर परिषदेच्या भाजप नगराध्यक्ष उमेदवार Shilpa Khot यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार nileshrane यांनी केलाय. खोत यांनी कुणबी दाखल्यासाठी दाखल केलेले कागदपत्र खोटी असल्याचं राणे म्हणाले. मालवणवर पुन्हा निवडणुकीचं संकट येऊ नये म्हणून यावर कोर्टात याचिका दाखल केल्याचं ते म्हणाले. मी समाजकार्य करते ते काही लोकांना रुचत नाही, हे कुणबी समाजावर अन्याय करणारे आहेत, असं प्रत्युत्तर भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार Shilpa Khot यांनी निलेश राणेंना दिलंय. माझा विजय नक्की आहे म्हणून काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नागपूरच्या उमरेडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचाराचा नारळ फोडला. माझ्या लाडकी बहिणींनी सावत्र भावांना जागा दाखवली, त्यांच्या टांगा पलटी झाला. तोच इतिहास पुन्हा या निवडणुकीत घडवायचा आहे. विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही, असं शिंदे यावेळी म्हणाले. नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोहोळमध्ये शरद पवार गटातले आजी माजी आमदारांमध्ये जोरदार खडाजंगी सुरू आहे. रमेश कदम यांनी आपल्याच पक्षातील आमदार राजू खरे यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. खरे यांची शून्य लायकी असताना त्यांना पक्षानं उमेदवारी दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा L S Marathi.